सर्वांनी फर्स्ट इयर डिप्लोमा इंजिनिअरिंगसाठी कॅप राऊंड टूचा ऑप्शन फॉर्म भरण्यापूर्वी या ज्या टिप्स मी सांगणार आहे त्या व्यवस्थित ऐकायच्या आणि त्या फॉलो करायच्या आणि त्याच्यानुसारच तुम्ही ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. कारण कॅप राऊंड दोन नंतर खूप कमी जागा शिल्लक राहतात आणि तुम्हाला खूप कमी चॉईसेस असतात, त्यामुळे यावेळेस मिस्टेक करायच्या नाही. ज्या मिस्टेक तुम्ही कॅप राऊंड वनचा ऑप्शन फॉर्म भरत असताना केल्यात त्या रिपीट करायच्या नाही, नाहीतर तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. पहिल्यांदा सर्वात मोठा प्रश्न असतो C A P round two option form filling जे डिप्लोमा फर्स्ट इयरसाठी आहे ते केव्हा होणार आहे, तर आठ ऑगस्ट ते बारा ऑगस्ट, म्हणजे पाच दिवस आहेत तुमच्याकडे. त्याच्यामुळे घाई करायची नाही ऑप्शन फॉर्म भरायला. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा असे पाच दिवस आहेत. कोणी काहीतरी सांगतं, कुठल्या तरी सायबर कॅफेवर जातात, कोणीतरी माणूस तुम्हाला सांगतो आणि आपण काही ऑप्शन फॉर्म भरतो आणि नुकसान करून घेतो. त्यामुळे घाई करायची नाही, कारण एकदा का तुम्ही ओ टी पी टाकून फॉर्म कन्फर्म केला की त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही. आणि जसं की मी आत्ताच सांगितलं तुम्हाला कॅप राऊंड तीनला खूप कमी जागा शिल्लक राहतात, तेव्हा आता जर तुम्हाला सर्व प्रयत्न करायचे असतील तर ते कॅप राऊंड दोनमध्येच व्यवस्थित करा. सर्वात पहिली टिप आहे, ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड वनमध्ये कोणतेच कॉलेज नाही किंवा कोर्स लागला नाही त्यांच्यासाठी सांगतो की त्यांनी काय करायचं आहे. एक नंबरला तुमचं बेस्ट कॉलेज आणि कोर्स आणि दोन नंबरला तुमचा सेकंड बेस्ट आणि सेकंड कोर्स. कम्प्युटरच पाहिजे तर एक नंबरला ते ठेवायचं, त्याच्यानंतर मला I T चालेल, ए आय चालेल तर ते ठेवायचे. ह्याच्यावर कॉम्प्रोमाइज करायचा नाही. याचं कारण असं आहे की ज्यावेळेस सिस्टम तुम्हाला तुमच्या आवडीचा कोर्स आणि कॉलेज द्यायचा प्रयत्न करते त्यावेळेस सिस्टम तुमचे ऑप्शन्स बघते की एक नंबरला कोणता ऑप्शन आहे. सिस्टम पहिल्यांदा चेक करते की या मुलाच्या कॅटेगरीनुसार आणि त्याच्या मार्कानुसार ह्याने जो ऑप्शन फॉर्म भरलेला आहे एक नंबरचं कोणतं ऑप्शन आहे, मी त्याला तेच देणार, असं सिस्टम डेव्हलप केलेलं असतं, जसं सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं असतं. परंतु समजा तुमच्या कॅटेगरीनुसार तुमच्या मार्कानुसार जर ऑप्शन नंबर एक तुम्हाला मिळणार नसेल तर मग सिस्टम ऑप्शन नंबर दोनकडे जाते. त्यामुळे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की तुमचे पहिले दोन, तीन, चार, पाच ऑप्शन्स असे असले पाहिजे की ते तुमचे जवळपास बेस्टच आहेत. सर्वात बेस्ट एक नंबरला, सेकंड बेस्ट सेकंड नंबरला, थर्ड बेस्ट थर्ड नंबरला, ह्याच्यावर कॉम्प्रोमाइज करायचा नाही. जरी मी सांगितलं की लिमिटेड जागा असतात तरी पण मी तुम्हाला सांगतो की याच्यावर कॉम्प्रोमाइज करायचा नाही, कारण जर का एखाद्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन नाही घेतलं, एखाद्याने कॅन्सलेशन केलं, त्याच्या प्र त्याच्या मार्कांमध्ये नंतर प्रॉब्लेम झाला तर त्याचं ॲडमिशन कॅन्सल केलं गेलं, अशा खूपशा गोष्टी घडत असतात. काही मुलं दुसऱ्या डिस्ट्रिक्टचे असतात, लांबून येणारे असतात, काही मुलांना एखाद्या कॉलेजची फीज परवडत नाही, कोणाच्या ना कोणाचे काही ना काही पर्सनल प्रॉब्लेम येतात. सो जरी एक कॅप नंबर एकला त्यांना अलॉटमेंट झालेली असेल, त्यांनी ॲडमिशन घेतलेलं नसेल तर वॅकन्सी तयार होते आणि तुम्हाला तुमचं बेस्ट कॉलेज मिळू शकतं. म्हणून पहिल्या तीनामध्ये कॉम्प्रोमाइज करायचा नाही. मी तुम्हाला ऑप्शन काही मिळालेला असो किंवा नसो, सगळ्यांसाठी ही बेस्ट टीप आहे.
आता बेस्ट कॉलेज आणि कोर्स कसा ठरवाल? आता प्रत्येकाचा प्रश्न आहे की बेस्ट कॉलेज आणि कोर्स कोणता आहे. मला तर साठच टक्के आहे, मला तर चाळीसच टक्के आहे, मला तर पन्नासच टक्के आहे. बघा, तुमच्या मनामध्ये खूप साऱ्या भ्रामक कल्पना असतात खूप लोकांनी, आणि मार्केटमध्ये जो एक लोंढा चाललेला असतो ना, सगळे कम्प्युटर कम्प्युटर कम्प्युटर, सगळे I T I T I T A I A I. लक्षात ठेवा, माझ्या अनुभवातून सांगतो, कोणताच कोर्स किंवा ब्रांच ही बेस्ट किंवा खराब नसते, कोणताच नाही. एक सिम्पल उदाहरण घ्या, तुमच्या हातामध्ये सुरी आहे, तर सुरीने तुम्ही एखाद्याचा खून करू शकता किंवा चांगली भाजी कापण्यासाठी, चांगला कांदा कापण्यासाठी तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. मग हा सुरीचा दोष आहे का? मग तुम्ही सुरीला चांगलं किंवा वाईट म्हणाल का? तर त्याचा वापर जो करतो त्याच्यावर ते डिपेंड असतं. तसंच आहे, तुम्ही कोणत्याही कोर्सला जा, जर तुम्ही बेस्ट अभ्यास केला, तुमचे स्किल डेव्हलप झाले, तुम्ही फिजिकली आणि मेंटली फिट असाल, तर त्या कोर्समध्ये तुमचं करिअर घडतंच, हंड्रेड पर्सेंट मी गॅरंटी देतो तुम्हाला. परंतु आपल्यापैकी पुष्कळ लोकांच्या या भ्रामक कल्पना आहे की अमुक एका कोर्सला गेले तरच तुमच्याकडे पैसे येणार, तरच तुम्हाला नोकरी लागणार, तरच तुमचा बिझनेस सेट होणार. या खूप खोट्या गोष्टी आहे. मी एक सिम्पल उदाहरण देतो. तुमच्या घरामध्ये जो प्लंबर येतो, जो इलेक्ट्रिशियन येतो, जो ड्रेनेज साफ करणारा येतो, हे लोक पण भरमसाठ पैसे कमवतात. इव्हन सिम्पल उदाहरण घेतलं, कुठल्याही सोसायटीमध्ये जे लोक ड्रेनेज साफ करतात ना, ते दिवसाला कमीत कमी पाच ते दहा हजार रुपये तुमच्याकडनं घेऊन जाणार, कारण ते घाण काम असतं आणि कोणी करत नाही. परंतु मशिनरी एवढी डेव्हलप केलेली आहे, त्या लोकांकडे स्किल एवढं डेव्हलप झालेलं आहे की ते तुमचं काम पूर्ण अर्धा एक दोन चार तासामध्ये कंप्लीट करतात आणि कॅशमध्ये पैसे घेऊन जातात. कोणताही कोर्स हा खराब किंवा वाईट नसतो, तो करणाऱ्यावर असतं. जर तुमच्याकडे चांगले स्किल असतील, चांगलं नॉलेज तुमचं डेव्हलप झालेलं असेल, तुमच्याकडे काम करण्याची वृत्ती असेल, तरच तुमचं करिअर कोणताही कोर्स करा मग तुम्ही घडेल, अदरवाईज घडणार नाही. त्यामुळे कोणता कोर्स चांगला आणि कोणता कोर्स खराब हा प्रश्नच विचारायचा नाही. आता पुष्कळ वेळा माझ्याकडे पण विद्यार्थी येतात, पालक येतात की सर तुम्ही सांगा कोणता बेस्ट कोर्स आहे. सगळेच कोर्सेस बेस्ट आहेत. तर तुम्ही म्हणाल सर तुमच्या इतर कोर्सेसला ॲडमिशन मिळत नाही म्हणून तुम्ही असं म्हणता. खोट्या गोष्टी आहेत त्या. मी तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे, प्लंबर असून देत, एक इलेक्ट्रिशियन असून देत, ड्रेनेज साफ करणारा असून देत, प्रत्येकाला काम मिळतं त्याच्या स्किलनुसार, त्याच्या नॉलेजनुसार. एक सिम्पल उदाहरण देतात, तुम्हाला जर का घरामध्ये एखादा स्वयंपाकी ठेवायचा आहे, ज्या स्वयंपाकाला कुठलीच डिश बनवता येत नाही, तुम्ही त्याला काम देणार आहे का? भलेही त्याने मोठ्या हार्वर्ड युनिव्हर्सिटीतनं एखादा डिप्लोमा केला आहे कुकिंगचा आणि त्याला काहीच येत नाही तुमच्या तुम्हाला जे पाहिजे तसं. सिम्पल तीच गोष्ट इथे पण लागू आहे. तुम्ही कशातही करा engineering, computer, I T, A I, electrical, computer, नंतर तुमचं mechanical, civil, travel and tourism, chemical, whatever you do, जर तुमच्याकडे स्किल नसेल तुम्हाला कोणी उभं करत नाही. हे ही टिप सर्वात महत्त्वाची आहे, ऑप्शन फॉर्म भरत असताना लक्षात घ्या.
हां, पण कॉलेज बेस्ट किंवा खराब असू शकतं, असतंच असं नाही, असू शकतं. मग बेस्ट कॉलेज मी माझ्या तर्क जो आहे, तुमचा तर्क वेगळा असू शकतो, तुमच्या कल्पना बेस्ट कॉलेजच्या वेगळ्या असू शकतात, पण माझा काय आहे फी, माझी आर्थिक परिस्थितीनुसार मी कोणत्या कॉलेजची फीज मला परवडू शकते ते माझ्यासाठी बेस्ट कॉलेज, पहिला ऑप्शन. कारण पैशांचं सोंग करता येत नाही. मग ते सरकारी असून देत, मग ते मान्यताप्राप्त असून देत, एडेड म्हणतो आपण त्याला, किंवा एखादं प्रायव्हेट कॉलेज असून देत, जर का त्या कॉलेजची फीस मला परवडते आहे तर ते माझ्यासाठी बेस्ट. दुसरं, अंतर. आता मुंबईमध्ये राहणारा किंवा मुरबाडमध्ये राहणारा व्यक्ती तो फार लांब दोन तास प्रवास, चार तास प्रवास करू शकणार नाही आणि त्याने केलाच तर ते ऑब्व्हियसली पुढे चालून त्याच्या अभ्यासावर आणि आरोग्यावर परिणाम होणार. तेव्हा मी अंतरही लक्षात घेईल की जे माझ्या जवळचं आहे, जिथे जाताना येताना मला खूप कमी वेळ लागेल, कमी कष्ट पडतील आणि माझा तो वेळ आणि एनर्जी वाचेल, जे पैसे वाचतील ते माझ्या अभ्यासामध्ये मी वापरात करेल. त्यासाठी अंतर हा दुसरा पॅरामीटर आहे माझ्यासाठी एखादं कॉलेज बेस्ट आहे का नाही ते ठरवण्याचा. तिसरा आणि खूप महत्त्वाचा किंवा सर्वात महत्त्वाचा मी म्हणेल शिक्षक. ज्या कॉलेजमध्ये माझ्या मुलाला किंवा मला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या कॉलेजमध्ये पहिला मुद्दा शिक्षक आहेत का, आणि आहेत तर ते शिकवतात का, या दोन गोष्टी मी नक्कीच चेक करेल. आता हे चेक करण्यासाठी मला कोण सांगेल? ज्या कॉलेजमध्ये मला ॲडमिशन घ्यायचं आहे तिथे जर जाऊन विचारलं की तुमच्याकडे शिक्षक आहेत का, तर उत्तर हा होच येणार आहे. तुमचे शिक्षक शिकवतात का, तर उत्तर होच येणार आहे. यासाठी त्या कॉलेजमध्ये जो एखादा व्यक्ती किंवा विद्यार्थी शिकत असेल त्याला व्यवस्थित विचारा, त्याला विश्वासात घेऊन विचारा. त्या व्यक्तीकडनं तुम्हाला योग्य फीडबॅक मिळेल की अमुक एका कॉलेजमध्ये शिक्षक आहेत का, त्यांना पगार दिला जातो का आणि ते शिकवतात का, ते रेग्युलर येतात का, सिलेबस पूर्ण करतात का, प्रॅक्टिकल घेतात का, लेक्चर्स घेतात का, इतर सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी करत असतात का. याची उत्तरं जर हो असतील तर ते कॉलेज माझ्यासाठी बेस्ट आहे. लॅब्स, इंजिनिअरिंग जे घडतं ते लॅब्समध्ये घडतं, ॲक्च्युअल प्रॅक्टिकलने घडतं. फक्त पुस्तकी नॉलेजने इंजिनिअरिंगमध्ये काहीही होत नाही. जे पुस्तकात नॉलेज आहे ते प्रत्यक्षात जर का तुम्हाला अप्लाय करता येत असेल, म्हणजेच लॅब्समध्ये तुम्हाला अप्लाय करता येत असेल तरच तुम्ही चांगले इंजिनियर व्हाल. कारण जे काही दिसतंय ना तुम्हाला कृत्रिम सगळं वरती, ते सगळं इंजिनिअरिंगमुळे झालेलं आहे. आणि जर का तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेजच नसेल तर ऑब्व्हियसली तुम्ही चांगले इंजिनियर बनणार नाही, भलेही तुम्हाला नाईंटी फाईव्ह पर्सेंट पडून देत. तेव्हा लॅब्स पण चेक करायच्या की आत खरोखरच मशीन्स आहेत का नाही, त्या फंक्शनल आहेत की नाही, उपकरणं आहेत की नाही, ते चालवण्यासाठी योग्य ते लॅब असिस्टंट्स आहेत की नाही, तिथे पॉवर सप्लाय आहे की नाही, या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः कॉ त्या कॉलेजला जाऊन भेट देऊन करा. आपण साधी दहा रुपयाची मेथीची भाजी जर खरेदी करायची असली तर तिला उकलून बघतो, चेक करून बघतो की ती खराब झाली आहे का, ती फ्रेश आहे का. आणि इथे आपला आयुष्याचा प्रश्न आहे, म्हणून आपण एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यापूर्वी तिथे आपला पैसा वेळ गुंतवण्याच्या पूर्वी चेक करायचं आहे तिथल्या माजी विद्यार्थ्यांना विचारायचं आहे की खरंच इथे चांगल्या लॅब्स आहेत का, इथे प्रॅक्टिकल होतात का, नुसते बसून असतात पोरं मोबाईल घेऊन. ह्या सगळ्या गोष्टी चेक करायच्या, तुम्ही विचार करायचा. आणि आणखी सर्वात महत्त्वाचं की ज्याच्यासाठी आपण कुठल्याही कॉलेजला ॲडमिशन घेतो ते म्हणजे जॉब किंवा बिझनेस. तर एखाद्या कॉलेजमध्ये किती कंपन्या येतात, कोणत्या कंपन्या येतात, त्या कंपन्यांनी कितीचं पॅकेज दिलेलं आहे आधीच्या विद्यार्थ्यांना, हे सगळं जाऊन चौकशी करा, विचारा तिथल्या विद्यार्थ्यांना, तिथल्या स्टाफला जाऊन भेटा. जर का तुम्ही या सर्व गोष्टी आधी व्हेरीफाय केला ऑप्शन फॉर्म भरण्यापूर्वी, तुम्हाला पाच दिवस आहेत, चान्स नका घेऊ तुम्ही, आयुष्याचा प्रश्न आहे. चेक करायचं की या सर्व गोष्टी एखाद्या कॉलेजमध्ये मला जिथे ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा माझ्या मुलाला किंवा मुलीला मला जिथे ॲडमिशन घेऊन द्यायचं तिथे आहे की नाही. एक दोन चार दिवस तुम्हाला त्रास होईल, दोन चार दिवस कदाचित तुम्हाला तुमच्या जॉबवर सुट्टी पडेल, परंतु तुमच्या मुलाचा किंवा एखाद्या मुलाचा आयुष्याचा प्रश्न आहे, त्याचं करिअर घडणार आहे की नाही हे तुमच्या कॉलेजवर डिपेंड असतं. त्यामुळे बेस्ट कॉलेज तुम्ही सिलेक्ट करताना लक्षात ठेवायचं की हे पॅरामीटर्स आहेत का. ऑफकोर्स तुमचे आणखी काही पॅरामीटर्स असू शकतात, तर तुम्ही त्यानुसार योग्य ती चौकशी करूनच घ्यायचं आहे. तुम्ही काय करतात, एखाद्या सुविधा केंद्रात जातात आणि एखाद्या शिक्षकाला विचारतात की सर बेस्ट कॉलेज कोणतं आहे, तुमच्या अनुभवातून सांगा. कदाचित ती व्यक्ती त्या संस्थेशी संबंधित असेल तर ती चांगल्याच गोष्टी सांगणार आहे तुम्हाला, निगेटिव्ह कोणत्याही गोष्टी सांगणार नाही. तुम्ही स्वतः चेक करायचं आहे. पुढचं आहे, ऑप्शनचा क्रम कसा असावा. मागच्या वेळेसही मी सांगितलेलं, यावेळेसही तेच सांगतो की क्रम हा माझ्या चॉईसनुसार मी सरकारी टाकणार सुरुवातीला कॉलेजेस, नंतर मी एडेड टाकणार आणि त्याच्यानंतर मी प्रायव्हेट टाकणार. याचं कारण असं आहे की सरकारीची फीस ही सर्वात कमी असते, त्याच्यानंतर एडेडची असते ती पण कमीच असते आणि प्रायव्हेटची फीस ही कमी जास्त असू शकते तुमच्या कॅटेगरीनुसार. तर तुम्हाला जिथे ॲडमिशन घ्यायचं आहे, तुम्हाला कदाचित प्रायव्हेट कॉलेज तुमच्यासाठी बेस्ट असेल आणि तुम्ही तिथली फीस पे करू शकत असाल तर तुम्ही तिथेही क्रम, त्यांचाही क्रम लावू शकता. तुमचा क्रम हा तुमच्या चॉईसनुसार तुम्ही लावायचा आहे आणि माझी जी चॉईस आहे बेस्ट माझ्यासाठी ते मी सांगितलेली आहे. सरकारी कॉलेजेस आधी मी टाकणार, त्याच्यानंतर एडेड टाकणार, त्याच्यानंतर प्रायव्हेट टाकणार. मग आपल्याला प्रश्न पडतो की सर आता आमच्या मुंबईमध्ये किंवा ठाण्यामध्ये किंवा जळगाव बुलढाणा जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठले कुठले प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, कुठले सरकारी कॉलेजेस आहेत. ऑप्शन फॉर्म भरत असताना आपल्याला हे पॅरामीटर्स येतात, आपण फक्त क्लिक करायचं आहे की मला फक्त सरकारी कॉलेजेसच पाहिजे या जिल्ह्यातले, तर सरकारी कॉलेजेसच येतात. त्याच्यामुळे ऑप्शन फॉर्म हा खूप चांगल्या पद्धतीने भरा, योग्य मार्गदर्शनाने भरा, तुम्ही सुविधा केंद्रामध्ये जाऊनच शक्यतोवर भरा. किती ऑप्शन्स टाकावे खूप प्रश्न पडतो. कमीत कमी एक, जास्तीत जास्त तीनशे तुम्ही टाकू शकता, परंतु जास्तीत जास्त तीनशे टाकू शकता म्हणून सगळेच टाकत फिरायचे नाही आहे. तुम्हाला एखादं चुकीचं कॉलेज लागलं आणि तुम्ही म्हणाल सर तुम्हीच तर सांगितलं होतं की तीनशेपर्यंत टाकू शकता आणि दोनशे नव्याण्णववर मिळालं, म्हणजेच काय तुमचे दोनशे अठ्ठ्याण्णव जे आहेत कॉलेजेस ते तुमच्यासाठी बेस्ट आहे, परंतु तुम्हाला वर्स्ट कॉलेज मिळालं. त्यामुळे जे पॅरामीटर्स मी सांगितले त्याच्यानुसार तुम्ही तो क्रम लावायचा. बेस्ट तुमचं सर्वात बेस्ट की मला हेच पाहिजे, मग तिथे वॅकन्सी असो नसो तेच एक नंबरला ठेवायचं, सेकंड बेस्ट त्याचप्रमाणे करायचं आणि असं उतरत्या क्रमाने बेस्ट, बेटर, गुड अशाप्रमाणे. आणि गुडच्या नंतर something is better than nothing, म्हणजे काय, मला पाहिजे तर बेस्ट, आणि सिस्टम तुम्हाला बेस्टच देण्याचा प्रयत्न करते. बेस्ट नाही भेटलं तर सिस्टम तुम्हाला बेटर देण्याचा प्रयत्न करते, बेटर नाही भेटलं तर सिस्टम तुम्हाला गुड देण्याचा प्रयत्न करते, आणि गुड जरी नाही भेटलं तर मग खाली तुमच्याकडे असे ऑप्शन्स असायला पाहिजे की मला काहीच नाही भेटलं तर मला हे पण चालेल. लक्षात येतं तुमच्या? सो असा क्रम तुम्ही लावायचा आणि त्याप्रमाणे तुमचे ऑप्शन्स भरायचे आहेत. ज्यांना कॅप राऊंड वनमध्ये एखादा कॉलेज किंवा कोर्स मिळालेला आहे त्यांच्यासाठी तुम्ही जर कोर्स मिळालेला असेल तर सहा ऑगस्टच्या आत तुम्ही ते बेटरमेंट करणं गरजेचं आहे. जर एक नंबरचा मिळाला असेल तर तो ऑटो फ्रीज झालेला असेल आणि सहा ऑगस्टपर्यंत तुम्ही ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे, नाहीतर तुम्ही पूर्ण प्रोसेसमधनं बाद व्हाल. परंतु दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा ऑप्शन एखाद्याला मिळाला आहे तर त्याने बेटरमेंट करणं सहा ऑगस्टपर्यंत खूप गरजेचं आहे. पहिल्यांदा ते करायचं आहे एक हजार रुपये देऊन. आता ह्याच्याने होणार काय आहे की पुढच्या राऊंडमध्ये भलेही तुम्हाला काहीच नाही मिळालं तरी पण हे कॉलेज जे कॅप राऊंड वनमध्ये मिळालेलं आहे ते तुमच्या हाती राहतं, राईट. जर तुम्ही बेटरमेंट केलेलं असेल तरच, बेटरमेंट केलेलं असेल म्हणजे काय, एक हजार रुपये सीट कन्फर्मेशन फीस देऊन. मग अशा पोरांनी काय करायचं आहे, अशा मुलांनी काय करायचं आहे, कॅप राऊंड टूसाठी जे मी तुम्हाला सांगितलं आठ ते बारा ऑगस्टच्या दरम्यान कॅप राऊंड टूसाठी असेच ऑप्शन भरायचे की त्यांच्यापैकी कोणताही एक लागला ऑप्शन तर मला पश्चाताप होणार नाही. मी असेही विद्यार्थी आणि पालक बघितलेले आहेत की सर कॅप राऊंड वनला जे कॉलेज लागलं होतं ना तेच बरं होतं, आता आम्हाला तेच पाहिजे कारण आता हे वेगळंच लागलं. वेगळंच लागलं म्हणजे काय, तुम्ही जर ऑप्शन्स तो दिलाच नसता तर तुम्हाला लागलाच नसता. म्हणून आपण काळजी अशी घ्यायची आहे की मी आता असेच ऑप्शन टाकेल की ज्याच्यापैकी एक कोणताही मला मिळाला तरी मला पश्चाताप होणार नाही. सो असेच ऑप्शन टाका. याचं कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही कितीही ऑप्शन टाकले, समजा कॅप राऊंड वनमध्ये तुम्हाला काहीतरी एक मिळालेलं आहे, तुम्ही नंतर ऑप्शन फॉर्म बदलवला आणि नवीन दहा ऑप्शन्स टाकले तर बाय डिफॉल्ट सिस्टममध्ये अकरा नंबरला तुम्हाला जे कॅप राऊंड वनला मिळालेलं कॉलेज आहे ना ते दिसतं. याचं कारण की कॅप राऊंड टूमध्ये तुम्ही बेटरच कॉलेजेस टाका, जेणेकरून तुम्हाला जे मिळालेलं आहे ते तर लास्टला राहील, परंतु सिस्टम तुम्हाला देताना कोणतं देणार आहे, आधी एक नंबरचं देणार आहे. ते नाही भेटलं तर दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर, आठ नंबर, नऊ नंबर, दहा नंबर आणि अकरावं जे तुम्हाला कॅप राऊंड वनला मिळालेलं आहे ते. समजा काहीच नाही मिळालं तर अकरावं तुमच्या हातातच राहणार, कारण तुम्ही हजार रुपये पे केलेलं आहे, राईट. आणि तोच फायदा असतो हजार रुपये किंवा सीट निश्चिती फी भरण्याचा.
सो तुम्ही असेच ऑप्शन टाका की जे बेटर असतील तुम्हाला मिळालेल्यापेक्षा. आणि शक्यतोवर घरी किंवा सायबर कॅफेमध्ये ऑप्शन फॉर्म भरणं टाळा. आता काय असतं माहिती आहे का, सायबर कॅफेमध्ये त्याच्याकडे गर्दी असते, ती व्यक्ती तज्ज्ञ असेलच त्या ऑप्शन फॉर्म भरण्याची, त्याला कदाचित ती सिस्टम माहिती आहे, परंतु कोणतं कॉलेज वरती घ्यायचं आहे, कोणतं खाली घ्यायचं आहे, कोणतं चांगलं आहे, कोणतं खराब आहे हे त्याला कदाचित माहिती नसेल. त्यामुळे आपण शक्यतोवर सायबर कॅफेमध्ये जाण्याचं टाळा किंवा घरी भरण्याचं पण टाळा. आपण काय करतो, घाईघाईमध्ये मोबाईल असतो, मोबाईलमध्ये काहीतरी घेतो आणि टाकतो आणि मग नंतर रडत बसतो. आता पुष्कळसे पोरं असे आहेत की त्यांनी एक नंबरचा ऑप्शन काहीतरी चुकीचा टाकला आणि तोच मिळाला आहे त्यांचा, आणि आता जर रडतायत, सर काय करू आता सांगा. काहीच नाही करू शकत तुम्ही. एकदा ऑटो फ्रीज झालं की तुम्ही किंवा कोणीही काहीही करू शकत नाही. ॲडमिशन घ्यावंच लागतं, नाही घेतलं तर आपण पूर्ण प्रोसेसमधनं बाहेर पडतो, राईट. सो शक्यतोवर एखाद्या सुविधा केंद्रात जा, त्यांना तुमच्या चॉईस सांगा की सर मला असं असं कॉलेजेस पाहिजे, असे असे कोर्सेस पाहिजेत. त्याच्यानुसार त्यांच्यासमोर बसून वर खाली सगळे ऑप्शन्स करून घ्या, फोटो काढा त्याचा आणि मगच ओ टी पी देऊन तो फॉर्म कन्फर्म करा, जेणेकरून तुम्हाला एक कॉन्फिडन्स राहील की तुम्ही योग्य व्यक्तींकडनं योग्य ठिकाणी योग्य ऑप्शन फॉर्म भरलेला आहे. पुढचं आहे, जरी एखाद्या कॉलेजमध्ये सर्वच्या सर्व सीट भरल्या गेल्या असतील तरी पण तो ऑप्शन टाकावा का? उत्तर येस. मी सांगितलं तुम्हाला आधीच सुरुवातीला, एखादा विद्यार्थी तिथे ॲडमिशन घेत नाही, त्याचे पर्सनल प्रॉब्लेम्स असतात, कधी त्याच्या डॉक्युमेंट्समध्ये प्रॉब्लेम असतो, काही ना काही होऊ शकतं, ती जागा भरली नाही जात. आणि मग अशा वेळेस जर का सिस्टममध्ये तुम्ही एक नंबरचा ऑप्शन तो टाकलेला असेल आणि तुमच्या मार्कानुसार आणि कॅटेगरीनुसार तो तुम्हाला मिळत असेल तर सिस्टम तुम्हाला बाय डिफॉल्ट तो देत असते. त्यामुळे ऑप्शन्स टाकायचेच. मी चुकून not freeze केलं, मला तिथेच ॲडमिशन घ्यायला पाहिजे होतं. आता काही विद्यार्थी असे येतील सहा तारखेनंतर की सर चुकलं, आम्हाला काय आहे माहिती आहे का, जे मिळालं ना पहिल्या राऊंडला तेच पाहिजे होतं आणि आता तर आम्ही not freeze करून टाकलं आणि आता त्याला फ्रीज करून ॲडमिशन पण घेता येत नाही, कारण सात ऑगस्ट नंतर तुम्हाला त्याला काही करता येणार नाही. मग आता काय करू? याच्यावर ट्रिक अशी असते की तुम्हाला जर का कॅप राऊंड वनमध्ये जे मिळालेलं आहे परंतु ते तुम्ही फ्रीज न करता ॲडमिशन घेतलं नाही आणि तुम्हाला तिथेच घ्यायचं आहे, तर कॅप राऊंड टूमध्ये एक असं कॉलेज टाकायचं, एक असं कॉलेज टाकायचं की ते तुम्हाला मिळण्याची गॅरंटी झिरो आहे. जसं समजा मला ऐंशी टक्के आहेत आणि मला व्ही जे टी आयचं कम्प्युटर पाहिजे की जे काही मिळणारच नाही, मग मी ते टाकून देणार, कारण कॅप राऊंड टूमध्ये माझ्या मार्कानुसार व्ही जे टी आयचं कम्प्युटर मला मिळणारच नाही आणि दोन नंबरचा बाय डिफॉल्ट मला कॅप राऊंड वनमध्ये जो ऑप्शन मिळालेला आहे तोच राहील. म्हणजे माझ्याकडे कॅप राऊंड वनमध्ये मिळालेलंच मला राहणार आहे आणि कॅप राऊंड टूमध्ये अलॉटमेंटच्या नंतर मी त्याला फ्रीज करून ॲडमिशन घेणार आहे. ही एक सोपी ट्रिक आहे, लक्षात असू द्या.
मला नाही मला माहिती नाही की एका पर्टिक्युलर कोर्ससाठी कोणती कॉलेजेस आहेत. आता काही लोकांना फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्सच पाहिजे, परंतु कॉलेजेस माहिती नसतात. पुन्हा मी सांगतो, मागच्या वेळेसही सांगितलेलं आहे, तुम्ही जेव्हा ऑप्शन फॉर्म भरत असता त्यावेळेस फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा एकच कोर्स सिलेक्ट करा. कोणत्या जिल्ह्यात पाहिजे तुम्हाला ते जिल्हे सिलेक्ट करा आणि बाय डिफॉल्ट तो ज्या ज्या कॉलेजेसला आहे तुम्ही सिलेक्ट केलेल्या जिल्ह्यांमध्ये ते कॉलेजेस खाली लिस्ट येते आणि मग त्याच्यातनं तुम्ही सिलेक्ट करायचे की एक नंबरला कुठलं आणि दोन नंबरला कुठलं. सो कोणाला विचारण्याची गरज नाही की कुठल्या कुठल्या कॉलेजेस आहेत ए आयसाठी, इलेक्ट्रिकलसाठी आणि कम्प्युटरसाठी पर्टिक्युलर जिल्ह्यामध्ये. तुम्हाला सिस्टम स्वतः सांगणार आहे सगळं. सिस्टम खूप छान आहे, मला खूप आवडते. कॅप राऊंड दोनमध्ये मिळालेल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणे गरजेचे किंवा कंपल्सरी असतं का? पुन्हा तोच प्रश्न. कॅप राऊंड टूमध्ये समजा तुम्हाला वेगळं कॉलेज मिळालं, कॅप राऊंड वनमधलं निघून जाईल, नवीन कॉलेज तुमच्याकडे असेल, परंतु ते पण तुमचा बेस्ट म्हणजे एक नंबरचा चॉईस नाही आहे, तो कदाचित तीन चार नंबरचा तुम्हाला मिळाला, मग तिथे ॲडमिशन घेणं गरजेचं असतं का, कंपल्सरी असतं का? नाही, कारण तीन कॅप राऊंड आहेत आपल्याकडे. मग तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये पण तुम्ही आणखी तुमचं नशीब आजमावू शकता, पुन्हा ऑप्शन फॉर्म भरू शकता आणि यावेळेस पुन्हा एक हजार रुपये भरण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी तुम्ही ते भरलेले आहेत, तेच कॅरी फॉरवर्ड होणार. मला कॅप राऊंड वनमध्ये एक कॉलेज मिळालेलं होतं, परंतु मी हजार रुपये भरलेले नाहीत. बघा, असे पुष्कळसे विद्यार्थी आहेत की त्यांना वाटतं की अरे हे खूपच कसं तरी कॉलेज मिळा मिळाले, मग त्यांनी हजार रुपये भरले नाही, not freeze केलं नाही. कॅप राऊंड दोनमध्ये अशा विद्यार्थ्यांनी ऑप्शन फॉर्म फ्रेश भरणं गरजेचं आहे, नाही तर ते सिस्टममधनं बाहेर असतील. दुसरी गोष्ट, तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये काहीतरी कॉलेज मिळालेलं आहे आणि तुम्ही एक हजार रुपये देऊन ती सीट कन्फर्म केलेली नाही, तर ती सीट बाय डिफॉल्ट तुमच्या हातून निघून जाते. तुमच्या हाती तीच सीट राहते जेव्हा तुम्ही एक हजार रुपये सीट निश्चिती भरलेली आहे तेव्हाच, लक्षात ठेवा. पुढे, जर मला कॅप राऊंड दोनमध्ये एखादं कॉलेज मिळालं तर मला कॅप राऊंड वनमध्ये जे मिळालेले कॉलेज होते ते घेता येईल का? नाही. नवीन कॉलेज मिळालं, बेटर कॉलेज मिळालं की हातातलं तुमच्या निघून जाते, लक्षात ठेवा. आणि कॅप राऊंड टू टूमध्ये काही विद्यार्थ्यांचं मी कितीही सांगू त्यांनी मिस्टेक करतातच. असं होऊ शकतं की कॅप राऊंड टूमध्ये वेगळं मिळालं आणि कॅप राऊंड वनमध्ये जे मिळालं होतं ते बेटर होतं आणि मग ते रडत येतात, नाही नाही सर मला आता तेच पाहिजे. मग त्यांच्यासाठी आणखी एक छोटासा आशेचा किरण असा असू शकतो की कॅप राऊंड तीनमध्ये त्यांनी पुन्हा ऑप्शन फॉर्म भरायचा आणि पुन्हा जे कॅप राऊंड वनमध्ये मिळालेलं होतं ते एक नंबरला टाकायचं आणि कॅप राऊंड दोनमध्ये जे तुम्हाला मिळालेलं आहे ते बाय डिफॉल्ट दोन नंबरला राहील. परंतु इथे रिस्क अशी आहे की तोपर्यंत ती सीट जर दुसऱ्याला अलॉट झालेली असेल आणि वॅकन्सी नसेल तर तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे कॅप टूचे ऑप्शन्स भरत असताना खूप काळजी घ्यायची आहे.
जर मला कॅप राऊंड दोनमध्ये कोणतेच कॉलेज मिळालं नाही तर कॅप राऊंड वनमध्ये मिळालेल्या कॉलेजमध्ये मला ॲडमिशन मिळेल की नाही? हो, जर तुम्ही एक हजार रुपये सीट निश्चिती भरलेली आहे तर तुमच्या हाती एक कॉलेज नेहमी असतं, कारण तुम्ही एक हजार रुपये सीट बुकिंगची किंवा निश्चितीची फीस भरलेली आहे. त्यामुळे कॅप टूमध्ये तुम्हाला काहीच नाही मिळालं तर कॅप वनमध्ये तुम्हाला जे मिळालेलं ते तुमच्या हाती आहेच. आणि ज्यांना कॅप वनमध्ये पण काहीच नाही मिळालं आणि कॅप टूमध्ये पण काहीच नाही मिळालं त्यांनी पुन्हा कॅप राऊंड तीन ट्राय करायचा आहे. मला पुन्हा एक हजार रुपये भरावे लागतील का? नाही, ते एकदाच भरावे लागतात. आणि तुम्ही म्हणाल नाही मला भरायचेच नाही आहेत, ॲडमिशनच्या वेळेस ते भरावेच लागणार आहेत तुम्हाला. सो अशा प्रकारे मी तुम्हाला जास्तीत जास्त टिप्स आणि ट्रिक्स देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जर का काही प्रश्न असेल तरच विचारायचा आहे. यात मी सांगितलेल्या माहितीचा तोच तोच प्रश्न मला विचारायचा नाही, कारण दिवसभर मी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी फेस टू फेस विद्यार्थी आणि पालक खूप सारे असतात. त्यामुळे कदाचित मी फोन तुमचा उचलू शकणार नाही किंवा तुमच्या व्हॉट्सॲप मेसेजलाही रिप्लाय देऊ शकणार नाही. आठ ऑगस्ट ते बारा ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला कॅप राऊंड टूसाठी फर्स्ट इयर डिप्लोमा इंजिनिअरिंगचा फॉर्म भरायचा आहे. I wish की तुम्हाला तुमच्या मनासारखं कॉलेज मिळो. Good luck.